औरंगजेबाला भर दरबारात मराठी मातीचा दणका दाखवल्यानंतर त्या दिवसापासून शिवराय औरंगजेबाच्या दरबारात कधी गेले नव्हते. पण शिवरायांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या दरबारात येत जात असत. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबाने संभाजी राजांना विचारलं, राजे, आपण उत्तम मल्लविद्या जाणता असं आम्ही ऐकून आहे. आपण उत्तम कुस्ती खेळता असंही आम्ही ऐकलंय. मग संभाजी राजे, आमच्या दरबारात सुद्धा चांगले चांगले मल्ल आहेत. आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळाल का? तसा नऊ वर्षाचा Chhaava कडाडला. आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लांशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबब हे महाराष्ट्राच्या पाणी होतं. महाराष्ट्राचा स्वाभिमान संभाजी राजांनी वयाच्या नवव्या वर्षीच औरंगजेबाला दाखवला. पण बघता बघता औरंगजेबाची मूठ आवळली गेली. शिवरायांचा गळा गुदमरू लागला आणि त्याच वेळी शिवरायांना बाहेर पडायला मुभा नाही. पण संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वड्यापर्यंत बिनधोक येत जात होते. या सगळ्या सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या शिवरायांनी संभाजी राजांवर सोपविल्या आणि महालापासून कुंभाराच्या वड्यापर्यंत सगळी चाल संभाजी राजांना व्यवस्थित पेरली आणि बघता बघता दिवस उजाडला. जे स्वप्नातही शक्य होणार नाही ते शिवरायांनी सत्यात उतरवलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह सुटला. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण आपला एकुलता एक पोर संभाजी त्याला मागं ठेवून त्यावेळी एका पित्याचं काळीज गलबललं नसेल का? जीव व्याकुळला नसेल का? अरे नऊ वर्ष उमरीचं पोर कसं ठेवावं मागं मृत्यूच्या दारात, औरंगजेबाच्या दरबारात? अरे कसं ठेवावं? जर जातेवेळी त्या संभाजी राजानं विचारलं असतं शिवरायांना, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? अरे तरी हा सुद्धा हटला नसता मागं, धरणी कंपच झाला असता, फाटला असता बाण. जर विचारलं असतं संभाजींनी, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार? पण त्यावेळी हा सर्जा संभाजी राजा आपल्या पित्याचा हात हातात घेऊन सांगत होता, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज अधिक आहे. आणि आपल्या पोराच्या परिपक्वतेवर हा नरसिंह खुश झाला. यथाकाल राजे निसटले आणि रायगडावर पोहोचले आणि पोहोचल्या पोहोचल्या त्यांनी वार्ता उठवली, वाटेत संभाजी राजांचं निधन झालं. वयाच्या नवव्या वर्षी संभाजी राजांच्या पाठीला जे मरण बांधलं गेलं ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरण दिदळ्या छातीनं समोर जाईपर्यंत ते मरण तशीच त्यांची सोबत करत राहिलं. पण शिवरायांनी उठवली होती हुल. राजगडावर तर संभाजींचे अंत्यविधी सुद्धा झाले. येसुबाई सती जायला निघाल्या. जिजाऊ तर रडून रडून थकल्या. पण सगळी चाल शिवाजींनी आपल्या काळजात मिटून ठेवली तोपर्यंत जोपर्यंत संभाजी राजे सुखरूप गडावर येत नाहीत. हुल उठवली एवढ्यासाठी की संभाजींच्या मृत्यूची बातमी औरंगजेबाला कळेल आणि औरंगजेब त्यांचा पाठलाग सोडेल आणि मग सुरक्षित संभाजीराजे गडावर येतील. आणि झालं तसंच. संभाजीराजे सुरक्षित गडावर पोहोचले, पण गेलेला शंभूराजा वेगळा होता आणि परत आलेला संभाजीराजा वेगळा होता. परत आला होता धाकलं धनी, जाणता, परिपक्व झालेला, मोगली रियासतीचा राजकारणाचा अभ्यास करून तयार झालेला संभाजी राजा.